नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आंबट गोड तिखट या आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी कमीत कमी वेळात बनणारी चमचमीत अशी गवारची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे गवार आणि उकळवून घेते आहे. साधारणतः दोन ते तीन तीन मिनिट याला मी उकळवून घेणार आहे. तर गवार इथे पन्नास टक्के शिजवून घेतलेली आहे. इथे आपण लोखंडाच्या तव्यावरती गवारची भाजी आहे ती बनवणार आहोत, त्याने कसं अजून चांगली टेस्ट येते. तेल गरम करून घेतलेलं आहे, लसूण घालून घेते आणि कांदा कांदा इथे आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे मी आधी सुकं खोबरं आणि लसूणचा मसाला एक चमच ॲड करून घेते. एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकते, व्यवस्थित परतवून घेते आणि याच्यामध्ये मी ॲड करून घेणार आहे कांदा लसूण मसाला एक चमच, हळद, गरम मसाला, धने पावडर आणि लाल तिखट. तर सगळे मसाले परतवून घेते आणि आपण आता गवार जी उकडवून घेतलेली आहे ते ॲड करूया. मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि शेवटी मीठ टाकून घेऊया. आता मी इथे भाजी येते दोन ते तीन मिनिट पुन्हा एकदा वाफवून घेणार आहे झाकण ठेवून. इथे तयार झालेली आहे गवारची आपली चमचमीत आणि झटपट अशी भाजी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कळवा मला कमेंटमध्ये कशी झाली आहे. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.